हे छोटे छोटे भांडे दिसतात, हे सगळे तुम्हाला 200 रुपये किलो मध्ये येणार. 150 रुपयाला आहे. इथे सगळे देवाच्या मूर्त्या आहेत पितळामध्ये, तुम्ही बघू शकता. सगळे एकदम जाड आहे, बापरे. हे इथे बघा, बाबासाहेबांची मूर्ती पण आहे. ही ताट आहे. इथे सगळ्या देवाच्या मूर्त्या वगैरे आहेत, विठ्ठल रुक्माई वगैरे सगळं आहे. कढई आहे ही, तुम्ही बघू शकता. मग त्याच्यामध्ये मोठी, छोटी, लहान साईज तुम्हाला सगळे भेटणार. जग आहे, किती सुंदर आहे डिझाईन मध्ये असं हे करायचं. आणि इथे सगळे किलोनी भांडे भेटतात. आणि हे बघा, हे डब्बे आहेत असे, वरतून तुम्हाला दिसणार पण छान पैकी. याच्यामध्ये सेट पण तुम्हाला भेटतील. आणि ही कॅटली आहे, हे बघा, याची डिझाईन बघा किती सुंदर मस्त पैकी छान. हे 715 रुपयाला. हे हॉटेल मधले पण पूर्ण भांडे वगैरे इथे अवेलेबल आहे. या साईडला तुम्ही बघू शकता मोठ्या मोठ्या कढाई वगैरे जे हॉटेलमध्ये यूज होतात ते. आणि ही कॅटली वगैरे बघू शकता. एक स्पून स्टँड आहे छानपैकी. याच्यात कांदा, लसूण, चटणी वगैरे सगळं दिसायला पण अगदी सुंदर असं दिसतंय. हे बघा, अजून हे डब्बे पण आहेत मसाल्याचे, 500 रुपये, 590 रुपये. हे मोठे मोठे डब्बे पण आहेत, <laughs> छोटे डब्बे आहेत. इथे कढई आहे, वरती पण डब्बे आहेत आणि या साईडला पण आहेत एक खाली. आणि हे नगाचे ग्लास आहेत, तुम्ही बघू शकता. हे 110 रुपयाला. सगळं तुम्हाला होलसेल मध्ये येणार आहे. आणि असं तळण काढायचं हे जाळं सुद्धा आहे. चकली वगैरे ते बनवायचं साचा आहे पितळीवाला. अजून ही खिसणी पण आहे मोठीवाली, तुम्ही बघू शकता. 120 रुपयाला असे 4 लाकडी स्पून येणार आहे. 250 रुपयाला आहे. बघा, चांदी सारखा दिसतो, किती सुंदर असं आहे. हे बघा, हे पितळेचे तांबे आहेत, जे फुलं वगैरे ठेवतात वगैरे ते पितळेचं, खूपच छान. ते आरतीचे ताट पण आहेत. हे हा, हे 205 रुपयाला आहे.
प्राइस किलो
बघा, आरतीचं ताट आहे इथे. हे काळं नाही पडणार. कासव पण आहे. छोट्या मोठ्या मूर्त्या आहेत. हे बघा, सगळे मोठ्या आहेत. त्यातून इथे हे हत्तीचं पण आहे, हे पण आहे. किती सुंदर दिसते. 780 रुपयाला आहे. या साईडला ही कॅन आहे, कॅटली मोठी. अशा मोठ्या मोठ्या तुम्हाला टाक्या पण भेटतील. हे बघा, स्पून सेट, तवे पण आहेत मस्तपैकी नॉनस्टिक वाले. स्टील मध्ये पण आहे तुम्हाला हे भेटणार. आणि एक बघा इथे पितळ मध्ये आहे. हे बघा, <laughs> छोटीशी कढई पण आहे. आणि बघा, मस्त ठसा ठसांची डिझाईन आहे. इथे कुकर पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे परात पण आहे बघा. स्वस्त स्वस्त प्राइस भेटणार तुम्हाला. आणि भांड्याची मोठी फॅक्टरी आहे इथे. होलसेल मध्ये भांडे भेटतात आणि ते किलोच्या हिशोबाने भेटतात. 200 रुपये किलो पासून स्टार्टिंग आहे. तर इथे बघू शकता आपण तुम्ही वाट्या आहेत, वाट्या पण बघा किती भारी आहेत. वाट्याची व्हेरायटी बघू शकता तुम्ही. साईज 90 रुपयाला आणि मोठी साईज तुम्हाला 250 रुपये पर्यंत आहे.
150 रुपयाला आहे बघू शकता. आणि हे ताट आहे केळीच्या पानासारखं, 340 रुपयाला. कढई आहे ही, तुम्ही बघू शकता मस्त पैकी, एवढी मोठी. याच्यामध्ये मोठी छोटी लहान साईज तुम्हाला सगळे भेटणार. आणि हे छोटे छोटे डबे सॉल्ट वगैरे असं ठेवायचे मस्त. याच्यात काय काय ठेवू शकता तुम्ही. माठ सारखं आहे, माठ आहे, वरती आहे कॅम्पची वगैरे बघा, स्टीलचं पूर्ण नळ वगैरे छान पैकी. आणि खूप डिझाईन पण किती सुंदर आहे बघू शकता तुम्ही. नंतर हे टोप आहेत इथे, छोटे हे मोठे आहेत, हे बघू शकता 1600 रुपयाला. हे आहे 110 रुपये ना. आणि इथे सगळे किलोनी भांडे भेटतात. आणि हे बघा हे डब्बे आहेत असे वरतून तुम्हाला दिसणार पण छान पैकी. याच्यामध्ये सेट पण तुम्हाला भेटतील. आणि ही कॅटली आहे, हे बघा याची डिझाईन बघा किती सुंदर मस्त पैकी छान. त्याच्या टाईप मध्ये एक आणि एक असे डिझाईन मध्ये प्लेन मध्ये. हे 715 रुपयाला. हे हॉटेल मधले पण पूर्ण भांडे वगैरे इथे अवेलेबल आहे. बघा हॉटेल मधले पण भांडे इथे सगळे आहे. या साईडला तुम्ही बघू शकता मोठ्या मोठ्या कढाई वगैरे जे हॉटेलमध्ये यूज होतात ते. आणि ही कॅटली वगैरे बघू शकता. एक स्पून स्टँड आहे छानपैकी, याच्यात कांदा लसूण चटणी वगैरे सगळे ठेवू शकता. हे हॉटेलमध्ये यूज करतात. वाव, 3350 रुपयाला. हे किती मस्त आहे. पाण्याची टाकी पण आहे वरती, तुम्ही बघू शकता, ते पण किती मस्त आहे. याच्यामध्ये वर ताट पण आहे वरतून आणि वाट्या पण आहेत पूर्ण. मसाला ठेवायचे डब्बे 500 रुपये, 590 रुपये. मोठे मोठे डब्बे पण आहेत. प्राइस सांगत बसेल ना तुम्हाला खूप टाइम होऊन जाईल, त्यापेक्षा मी तुम्हाला दाखवून देते. आता प्राइस सांगणार नाही. तर तुम्ही बघू शकता इथे छोटे छोटे डब्बे आहेत आणि त्याच्यावर पण बघा मोराच्या पिसाचे असे डिझाईन वगैरे आहे छान छान. हे छोटे डब्बे आहेत, इथे कढई आहे, वरती पण डब्बे आहेत आणि या साईडला पण आहेत, एक खाली पण हे छोटे छोटे वाटके आहेत. आणि हे बघा हे हॉटेल असतं ना, जर तुम्ही हॉटेलमध्ये जाल दाल तडका वगैरे असं, ती कढई, एक कढई आहे छोटी छोटी, तुम्ही बघू शकता. छोटे छोटे भांडे दिसतात ते सगळे तुम्हाला 200 रुपये किलो मध्ये येणार. वाट्या घ्या, ग्लास घ्या आणि वाट्या वगैरे सगळे हे 200 रुपये किलोने येणार आहे. आणि हे नगाचे ग्लास आहेत, तुम्ही बघू शकता, हे 110 रुपयाला. चकली वगैरे ते बनवायचं साशा आहे, 210 रुपयाला आहे स्टीलचा. आणि हा पितळेचा आहे. अजून ही खिसणी पण आहे मोठीवाली, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे लाटणे आहेत 35 रुपये, 30 रुपये, 30, 35, 80, 80 असं. हे 120 रुपयाला असे 4 लाकडी स्पून येणार आहे. पावभाजी अशी कॅश करायला हे 120 रुपयाला चांगले आहेत ना अजून दाख. आणि हा डब्बा हे बघू शकता मस्त पैकी, छान जाळीवाला. असे छोटे सुद्धा आहेत आणि हे डब्यामध्ये डब्बे असे भरपूर आहेत. हे तांबे आहेत, बघू शकता हे तांबे. अजून हे 250 रुपयाला आहे बघा, चांदीसारखं. जे फुलं वगैरे ठेवतात वगैरे ते पितळेचं असे देवासमोर त्याचं हे आहे बघा, खूपच छान. आणि हे बघा इथे आरतीचे ताट पण आहेत. हे 205 रुपयाला आहे बघा, आरतीचं ताट आहे इथे. हे पण मेटलचं आहे, तुम्ही बघू शकता, हे काळं नाही पडणार. आणि बघा दोन वाटे आहेत आणि अगरबत्ती लावायला आणि दिवा लावायला इथे हे स्टँड छोटे छोटे. हे सगळं व्हाईट मेटल मध्ये आहे. आणि हे असे वाले पण आहेत, फुलं वगैरे ठेवायचे मस्त कुंडी शकता. हे मेटल मध्ये बघा पाट पण आहे, तुम्ही वासरू घ्यायचं. हे पण आहे, किती सुंदर दिसते. 780 रुपयाला आहे. पूर्ण चांदी सारखं दिसतं, समजलं व्हाईट मेटल आहे हे, तुम्ही बघू शकता. अजून हे पंती पण आहे, ते मंदिरामध्ये लावतात वगैरे येते. आणि ते पूर्ण चांदी सारखं दिसतं, समजलं व्हाईट मेटल आहे हे, तुम्ही बघू शकता. पंती पण आहे, ते मंदिरामध्ये लावतात वगैरे येते पूर्णपैकी. आणि
आप इधर से जाओ, फिर उधर से आइए, फिर ऐसे मारेंगे तो होएगा.
अच्छा, ते इथे पण तुम्हाला डब्बे ना कोणाला गिफ्ट वगैरे द्यायला पण खूप छान आहे. तुम्हाला दाखवते एक खोलून, मग तुम्हाला कळेल. असं पूर्ण पेटी पॅक असेल, हाय का नाही माहित नाही याच्यामध्ये. खुलजा सिमसिम. अच्छा, हे एकच भेटलं आहे बघा, अशा टाईपचं असेल ते. आणि 4 ग्लास येईल याच्यामध्ये. 2450 रुपयाचं आहे हे, असं येणार तुम्हाला. आणि 4 ग्लास येणार याच्यामध्ये. हे बॉटल पण आहेत, बघू शकता, पूर्ण पितळेची आहे आणि वरतून असं वर्क केलेलं आहे डिझाईनचे, बघा किती छान. तुम्ही आतून बघू शकता, एकदम पितळ आहे. हे पण असे मोठे वगैरे मसाल्याचे डब्बे आहेत. हे बघा आतमध्ये अशा वाट्या भेटेल तुम्हाला. या साईडला ही कॅन आहे, कॅटली मोठी, बघा किती सुंदर आहे. आणि ही टाकी आहे, अशा मोठ्या मोठ्या तुम्हाला टाक्या पण भेटतील इथे. इथे तुम्हाला सर्वच सामान भेटेल आणि खूपच मोठे असे छोटे डब्बे, मोठे डब्बे आणि छोटे. मी तुम्हाला काढून तर नाही दाखवू शकत, मी दाखवते डब्यामध्ये डब्बे असे पण भांडे आहेत इथे, छोट्या छोट्या टाक्या वगैरे. आणि बघा हे असे आहेत. आणि इथे या साईडला आहे बघा, हे मी दाखवते तुम्हाला, पेटी पॅक आहे. हे बघा स्पून सेट, एकदम भारी तवे आहेत, तुम्ही बघू शकता. हा ते तवे पण आहेत मस्तपैकी नॉनस्टिक वाले. आणि त्यानंतर हे पण तवे आहेत.
हे जर्मन वाले हे पण तवे आहेत. हळदी कुंकूला वगैरे असं द्यायला पण मस्त आहे. छोटे छोटे हे हळदी कुंकूचे तुम्ही बघू शकता. इकडे या साईडला तर तुम्ही बघू शकता इथे पण किती असे भांडे वगैरे जवळजवळ तुम्ही बघू शकता. इथे छोटे सर्व प्रकारचे भांडे वगैरे भेटेल आणि हॉटेलमधले पण भांडे तुम्हाला इथे भेटेल. कॅटरर्स वगैरेचे जे भांडे लागतात ते सगळे इथे अवेलेबल आहेत. आणि खूप मोठी अशी फॅक्टरी आहे, तुम्ही बघू शकता. खूपच भांडे आहेत, खूप खूप मोठे मोठे पातेले वगैरे आहेत, डब्बे वगैरे आहेत. आणि डब्बेमध्ये पण खूप सारे वेगवेगळे डिझाईन वगैरे आहे. इडली बनवायचे वगैरे भांडे पण आहेत. ही पण तांब्याची आहे. आणि ही बघा, हे मोठे मोठे टोप आहेत, हे सगळे पितळेचे आहे. पूर्ण हे पितळेचे आहे, फक्त फुलाची डिझाईन वगैरे वरती दिलेले आहेत. तांब्याचे आहे हे, सगळे तांब्याचे आहेत, पूर्ण तांबा आहे. आणि हे बॉटल वगैरे याच्यामध्ये एवढे असे डिझाईन भेटतील तुम्हाला तांब्यामध्ये. आणि हे बघा, हे पितळेचं आहे. हळदी कुंकूचे करंटे आहेत, तुम्ही बघू शकता. हे हळदी कुंकूचे तुम्ही याच्यामध्ये मसाले वगैरे पण ठेवू शकता. छान पूर्ण पितळेचे आहे ते. याच्यामध्ये छोटी साईज, मोठी साईज वगैरे सगळे आहेत, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये मोठी साईज आहे. हे पातेले आहेत बघा, मोठे मोठे असे. त्याच्यावर असे हे झाकण पण असं ठेवायला आहे. हे एवढे मोठे मोठे साईज आहे, याच्यामध्ये पूर्ण पितळेचे आहे ते. हे बघा, कळशा पण आहे, हे घागर काय हे तांब्याचं आहे. हे बघा, एवढे असे मोठे मोठे पातेले पण आहेत, किती सुंदर सुंदर. आणि ही पेटी पण आहे, दानपेटी. आणि दुसऱ्या गोष्टी, हे एक ताट आहे आरतीचं, तुम्ही बघू शकता. इथे दिवा वगैरे हे सगळं याच्यावरती असं असणार. आणि मस्त नॉनस्टिकचे इथे भांडे आहेत, ते कढई वगैरे. आणि इथे टोपं पण आहेत मोठे मोठे. आणि तुम्हाला एक दाखवते, इकडे या तुम्ही. खूप मोठे मोठे असे पातेले वगैरे जे, हे बघा किती मोठे मोठे असे पातेले आहेत. हॉटेल वगैरे मध्ये असं जेवण वगैरे तुम्हाला काय कार्यक्रम असेल, हा बिर्याणी वगैरे, म्हणजे हॉटेलवाले पण इथून घेऊन जाऊ शकतात. एवढे मोठे मोठे इथे पातेले आहेत. हे सगळे किलोवरती आहेत. खूप मोठ्या मोठ्या कढया सुद्धा आहेत. कढई इथे हे भांडे आहेत, छोटे ताट वगैरे, प्लेट आहेत छान छान, बघू शकता तुम्ही. अजून इथे हे वाडगे आहेत. हे बघा, हे अशा प्रकारचे तुम्हाला वाडगे पण इथे भेटतील. त्याच्यानंतर हे पण आहे, हे छोटे छोटे त्यानंतर हे छोट्या प्लेट आहेत, हे बघा. आणि तुम्हाला दाखवते याच्यामध्ये डिझाईन वगैरे पण बघा किती सुंदर आहे. असे डिझाईन वाले प्लेट आहे. त्यानंतर अजून हे दुसरे, हे बघा, हे याच्यामध्ये साईज तुम्हाला भेटेल, मोठे साईज पण आहे. हे मोठे असे साईज आहे. फुलं वगैरे किंवा याच्यात काही आपण ठेवू शकतो. हे 120 रुपयाला आहे. त्यामध्ये याच्यामध्ये पण व्हेरायटी आहेत दुसरे दुसरे बघू शकता. केळीच्या पानासारखे आहे. मला अशी पण प्लेट भेटेल. हे बघ, हे चाळणे आहेत पीठ गाळायच्या. बघा, मोठा, छोटा आणि त्याच्याहून छोट्यावाल्या, जेवढे मोठे पाहिजे तेवढे मोठे पण आहे. हे बघा. आणि हे परात पण आहे बघा छान. अर्धे भांडे तुम्हाला किलोच्या हिशोबाने भेटणार आणि एकदम स्वस्त स्वस्त प्राइस भेटणार तुम्हाला. गृहिणीचा आवडता विषय आहे आणि इथे खूपच स्वस्त स्वस्त भांडे आहेत आणि खूपच मोठी अशी फॅक्टरी आहे. तुम्ही नक्की या आणि इथे व्हिजिट करा. शक्यतो दुपारीच्या सकाळी खूप रश असतो आणि टाइम वगैरे ऍड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार. आणि तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टच करा.